काही नाही, आले, ऑर्डर दिली, जेवण केलं. त्यांना 13 तारखेला आल्यानंतर कॅमेरातली रेकॉर्डिंग विचारली. 24 तारखेपर्यंतची रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये सापडली त्यांना. काही नाही, आले, ऑर्डर दिली, जेवण केलं, वापस गेले. आणि त्या दिवशी भरपूर गिराईक होतं.
तुम्ही ओळखलं होतं का तेव्हा आरोपींना?
नाही, आमची ओळख पण नव्हती.
काही इथे चर्चा वगैरे काय केली होती का त्यांनी?
काहीच नाही, भरपूर कस्टमर असते त्याच्यामुळं काही चर्चा नाही, काही नाही.
आणि नेमकं CID ने या ठिकाणी आले, CID चे पथक किती तारखेला आलं होतं?
13 तारखेला आले होते.
मग त्यांनी काय विचारणा वगैरे काय?
त्यांना 13 तारखेला आल्यानंतर कॅमेरातली रेकॉर्डिंग विचारली, त्यांना दिली. तर आमच्या कॅमेऱ्यामध्ये 20 दिवसाची रेकॉर्डिंग तयार होते. मग ते एक एक दिवसात डिलीट होते, तर 24 तारखेपर्यंतची रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये सापडली त्यांना. मग तिथून पाठीमागले रेकॉर्डिंग नाही सापडले त्यांना.
CIDचं पथक किती तारखेला आलं होतं?
13 तारखेला.
13 तारखेला या ठिकाणी आलं.
हो.
साधारणतः 24 तारीख पर्यंत सापडले रेकॉर्डिंग.
हो.
मग 8 तारखेची सापडले नाही.
हा, नाही.
मग काय किती दिवसाचं बॅकअप राहतं आपल्या कॅमेरा?
20 दिवसाचं राहतं.
मग CIDचं पथक पुन्हा काय म्हणणार होतं?
काही नाही, वापस गेले ते नंतर.
तुमच्याशी काय विचारणा केली?
नाही, काही नाही, तेवढंच त्यांनी बघितलं, त्यांना नाही सापडले ते वापस गेले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.